Hi friends, good morning.
Hi Nandu.
तर मी वर्षा माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज आहे संडे आणि हे गेलेत काल गावाला, त्यामुळे आम्ही तिघच आहे. तर आता अकरा वाजलेत आणि आत्ताशी माझी आंघोळ झाली. आज लय लेट उठलो, सगळं उशिरा उशिरा चाललंय, मस्त आपलं निवांत. तर चला आता काहीतरी नाश्त्याला बनवते आमच्यासाठी. आणि या दोघांची अजून आंघोळ व्हायची आहे, मी केली जस्ट आत्ताच. आता हे कधी येतात, उद्या सकाळी येतील बहुतेक. आणि आज आम्हीच असणार आहे, बघूया संडे कसा जातोय.
तर बघा नाश्ता वगैरे केला आणि आराध्याला देवपूजा आज करायला लावली. अंघोळ झाल्या झाल्याच देवपूजा केली, नंतर आम्ही नाश्ता केला. तर तिला म्हणलं तू पण शिकलं पाहिजे, आता पहिलीला गेली ती, तिला पण जरा जरा आली पाहिजे ना करायला. खाली नाही आहे मंदिरवरती, त्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो. पण म्हणलं चल कर म्हणून. आदिराजला आहे थोडीशी आवड, तो घंटी वगैरे वाजवायची म्हणलं ना की येतो, त्याला टिक्का लावणं हे ते सगळं आवडतं. हिने कधीच मनावर घेतलं नाही, पण मी आज तिला सांगितलं आणि म्हणलं मी सांगेल तसं कर. तिनं पण केली. नंतर बघा सगळी कामं उरकली आणि जेवण बनवलं. आज भाकरी आणि बोंबील बटाटा बनवलेला. मस्त दुपारी जेवण केलं आणि असाच टाइमपास केला. ही दोघं दीदीच्या घरी जा ये जा ये करत होती, त्यामुळं मला पण आराम करून दिला नाही ह्या दोघांनी आणि स्वतःनी पण नाही केला. त्यांना स्कूलच्यामुळं ना आता सवय मोडली आहे. नंतर बघा दोघं पण माझ्याबरोबर होती आणि मी एकटेच होते आणि गर्दी असते संडेला मार्केटमध्ये, त्याच्यामुळे मी अजिबात व्हिडिओ घेतला नाही, कारण म्हटलं त्या दोघांना पण बघायला पाहिजे गर्दीमध्ये, उगाच कुठं करतील आपल्या व्हिडिओच्या नादात. मग शॉपिंग केली आणि त्याच्यानंतर बेकरीमध्ये गेलो, कारण बेकरीचे केक वगैरे, रवा केक, नानकटाईचं बिस्किट वगैरे घ्यायचं होतं. तर खूप सारं खायला घेतलं बेकरीमधून आणि मग आम्ही घरी यायसाठी निघालो. घरी येताना वाटेतच मग म्हटलं चला डोसा खाऊन जाऊया, आज खूप दिवसांची इच्छा पूर्ण करूया. अमेरिकन चॉप्सी डोसा मी दीदी व बरोबर आले होते तेव्हा खाल्ला होता आणि मला खूप आवडला होता. तेव्हापासून मी यांच्या मागं लागलेले की मला खायचा आहे, चला चला, तर हे काय आले नाहीत. मग आज आम्ही तिघं पण गेलो आणि मस्त एन्जॉय केला डोसा.
तर फ्रेंड्स, आम्ही गेलो होतो बाहेर आणि शॉपिंग करायला थोडंसं, तर आलो या तिकडे. काय मी व्हिडिओ घेतला नाही, कारण ही दोघं पण माझ्याबरोबर होती आणि मी एकटीच होते. म्हणजे त्या दोघांना पकडून मला शॉपिंग करायची होती ना. आज संडे, लय गर्दी असते इथं मार्केटमध्ये, भरपूर गर्दी होती, त्यामुळे त्या दोघांना काय मी सोडलंच नाही, म्हटलं जाऊ दे. त्याच्यानंतर शॉपिंग करून आल्यावर बघितलंच तुम्ही, मस्त डोसा खाल्ला. मला लय भरपूर दिवसापासून खायचा होता तो डोसा, तर फायनली आज मी खाल्ला. हे नसल्यावरच पॉसिबल होतं. ह्यांना किती वेळा मी म्हटलं की चला आपण खायला जाऊ, म्हटले आज जाऊ उद्या जाऊ करून आलेच नाही. आणि मग शेवटी मी खाल्ला. आणि आता शॉपिंग काय काय केली दाखवते, कारण चार्जिंग नाही ना मोबाईलला. हे चार्जिंग चार्जर घेऊन गेलेत.
दोघांचा एकच चार्जर आहे. त्यांचा ऑफिसला असतो, माझा घरी असतो, तो ते घेऊन गेलेत. मग आता चार्जिंग पण संपत आली. मी फटाफट दाखवते काय काय आणलंय. छोटासा Vlog होईल आजचा. आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनेलला पण सबस्क्राईब करा. तर चला दाखवते तुम्हाला शॉपिंग. तर आजची शॉपिंग आहे आराध्यासाठी. तर स्टॉफर शूजमधून बघा आराध्यासाठी सँडल आणलाय, कारण ह्यांनी आराध आदिराजला दोन शूज घेऊन आले. तर ह्यांनी आदिराजला दोन शूज आणले आणि आराध्याला काहीच आणलं नव्हतं. मग तिला पण नव्हता शा सँडल असं बाहेर येता जाता घालाय, म्हणून हावाला आणलाय. तर दुसरे नव्हतेच, असेच सँडल होते. आणि पहिलासुद्धा घेतलेला असाच ब्लॅक कलरचा, आणि आता हा घेतलाय. तिला आवडलाच नव्हता, तिला फॅन्सी घ्यायचा होता, पण बाहेर जाता येता फॅन्सी घालून काय चालत नाही, अशीच पाहिजे. त्याच्यामुळे सध्या हा घेतलाय. आणि असं फंक्शनला वगैरे घालाय पण तिला एक घेणार आहे आता मी चांगलं सँडल. तर बघा आठशे पन्नास रुपयाचा आहे हा. खूप महाग आहेत लहान मुलांची कपडे जे काही असेल ते आठशे पन्नासला पण टिकतात. आपण शोरूममधून जेव्हा घेतो ना तेव्हा टिकतं चांगलं. तर रेग्युलर यूजसाठी आता तिलाच बघा ही एक पॅन्ट घेतली मी, तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते, मोबाईल स्विच ऑफ होत आलाय. तर ही वाली बघा रेग्युलर यूजसाठी बाहेर पण ती घालू शकते. पहिलीवाली अशीच होती, खूप दिवस तिनं वापरली, खराब झाली. आणि ही एक घेतली आहे, ह्याचा कपडा जरा वेगळाच आहे बघा, आता नवीनच आला ह्या पॅन्टी. तर हे त्याच्यानंतर होळीचे टी शर्ट बघा मी ऑनलाईन मागवलेले, पण खूप महाग म्हणजे होते. तर आता मी ते कॅन्सल करणार आहे. आणि दोघांना दोन मी असे शंभर शंभर रुपयाला तर मिळाले मला, तर मग ते मी विकतच आणले. म्हटलं तिकडे I think दीडशेच्या वरतीच आहेत ऑनलाईन, त्यामुळं ऑफलाईनच घेतले दोघांना दोन. आणि त्याच्यानंतर हे सगळं बेकरीचं खायला आहे, बिस्किट्स आणि केक हे मला खूप आवडतं आमच्या सगळ्यांनाच.
मला पण नाही आवडत.
हां, मग आज भरपूर काय बेकरीचं सामान आणलंय, रवा केक वगैरे असतं ना, ह्या दोघांना क्रीम रोल वगैरे खूप काय काय आणलंय. तर हे सगळं एवढं सामान आणलंय बघा बेकरीचं, कारण भरपूर दिवस गेलो नव्हतं. तिकडं गेले ना तिथे छान बेकरी आहे, तिथं खूप मस्त भेटतं. असं आपण बिस्किट वगैरे नानकटाई घ्यायला गेले ना तोंडाला चिकटतं ते, मग ते नाही खावटत, ते चांगलं नसतं. हे बिस्किट अजिबात तोंडाला वगैरे चिकटत नाही, डालडा वगैरे वापरलेला नसेल याच्यामध्ये, त्यामुळं त्यामुळं मग मी तिकडे गेल्यानंतर एकदमच आणते. तर एवढं सगळं आणलंय.
बघ,
आणि हे एक कार्ड ठेवून गेलेले, त्याच्यामुळं आम्हाला काहीच टेन्शन नव्हतं. आम्ही खूप सारी शॉपिंग केली. तर एवढं असं सामान घेऊन आलंय. आणि आता ह्यांना घाई झाली आहे ते खायची, क्रीम रोल वगैरे खायची, आराध्याला घाई झाली आहे का.
लय आवडतं मला म्हणून.
हां, मग आम्ही बाहेरून खाऊन आलोय जेवण, त्यामुळे भूक नाही, पण आता ह्यांना ह्याची भूक लागली आहे.
हा.
तर चला यांच्यासाठीच आणलंय. तर आता खातो आम्ही. तर आजचा होता आजचा छोटासा Vlog, कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा.